पुण्यातील भिडे पूल हा तिसऱ्या दिवशी पाण्याखाली गेलेला आहे. खडकवासलामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. नदीपात्रातील वाहतूक 3 दिवसांपासून बंद आहे. पुण्यातील पेठांसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. पुण्यातील भिडे पूल हा तिसऱ्या दिवशी पाण्याखाली गेलेला आहे. खडकवासलामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. नदीपात्रातील वाहतूक 3 दिवसांपासून बंद आहे. पुण्यातील पेठांसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.